सुप्रभात मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या ट्रॅव्हल व्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. आज आम्ही निघतोय परतीच्या प्रवासाला, म्हणजेच मुंबईला. तर आम्ही सगळे आता तयार होऊन बसलो आहे आणि पहाटेचे पाच वाजले आहेत. आमची सहाची गाडी आहे पॅसेंजर, तर आम्ही आता निघू. रिक्षावाल्या दादांचा पण कॉल आला आहे, ते आलेत, तर आता आम्ही निघतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आम्ही आता निघालोय उक्षी स्टेशनसाठी.
आपल्या गाव गाव गावामध्ये येऊन बंद ते रस्ता करायला ना आले, सुरुवात केला यायला बाहेर पडायला पाहिजे ना.
आमची आता सहाची गाडी आहे
हा,
आणि सुरेंद्र भाऊ सुद्धा आम्हाला जॉईन झाले.
आपल्या हाताला टाइम आहे ना.
आम्ही पोचलोय उक्षी स्टेशनला आणि आता देव रिक्षातनं बाहेर सामान काढतायत.
गर्दी भरपूर आहे,
गर्दी खूपच आहे. शिमग्याला आलेली लोक आता परत निघाली आहेत आपापल्या घरी. रीना आधीच जाऊन लाईनीमध्ये उभी राहिली आहे लाईनमध्ये, कारण लाईन आहे तशी. आणि एकच तिकीट काउंटर चालू आहे. बघू आता बसायला मिळतंय का. आता आम्ही उक्षी स्टेशनवरती ट्रेनची वाट बघतोय. सहाची ट्रेन आहे, बघूया वेळेवर येते का.
येणार.
गंधार कालच गेलाय, त्याचं काम होतं आज, त्याचं ऑफिस सुरू होणार होतं, त्याच्यामुळे तो थांबला नाही, तर तो कालच गेला रत्नागिरीवरून.
हम्म.
गर्दी खूप आहे.
खूप गर्दी आहे.
आम्ही जरा थोडा पुढे आलो आहे प्लॅटफॉर्म.
देवाकडे हीच प्रार्थना आहे की बस बसायला मिळू दे.
नाही, बसायला भेटेल आपल्याला, कारण आता रत्नागिरीवरून डायरेक्ट आपल्याला भोकेमध्ये येते ना.
हम्म, ओके.
हा, रत्नागिरीतून भोके, त्यानंतर उक्षी स्टेशन, आणि पुढे पुढे आहे ना गर्दी होणार संगमेश्वर चिपळूणला.
हम्म.
तोपर्यंत आम्हाला जागा मिळालेली असेल.
हां, आपल्याला भेटेल जागा, सीट बाय सीट भेटेल. तर आज असा अनुभव भेटणार आहे आपल्याला प्रवास रत्नागिरी दिवा पॅसेंजर रिलॅक्समध्ये है ना.
हो, येस, चला.
आणि
सुरेंद्र भाऊंचा ब्लॉग जोरात चालू आहे.
आणि या साईडला आहे ना आपलं सामान पण इकडे बोचके आहेत गावचे रिक्षांना.
बोचके बोचके ए फणस.
रत्नागिरी दिवा पॅसेंजर.
आमची ट्रेन सुटली आहे आता आणि बसायला सुद्धा जागा मिळाली आहे. सामान सुद्धा सेट झालंय आणि एक पाच सात मिनिटच लेट झाली आहे ट्रेन, तर वेळेवर आता निघाली. बघूया पुढे गर्दी होतीये का, पण आता टेन्शन नाहीये कारण बसायला मिळाली.
ट्रेन सुटली आहे आणि उजेड झालाय. रात्रीनंतरची ही प्रसन्न अशी सकाळ आली आहे आणि खूप भारी वाटतंय. हे बघा, संगमेश्वर आलंय आणि प्रचंड गर्दी, माणसं आता चढतायत. गाडी सुटू नये म्हणून भरपूर धावपळ चालली आहे त्यांची.
तर मित्रांनो, हे आहे आपल्या कोकण रेल्वेचे कडवई स्टेशन आणि सकाळचे वाजले सहा वाजून अडतीस मिनटं आणि हा प्लॅटफॉर्म बघा, इथून चढायला थोडा त्रास होतो लोकांना ॲक्च्युली, पण हरकत नाही. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे कडवई स्टेशन आणि आपली ट्रेन झाली चालू. तर सर्वांनी जर कोण मागे राहिले असेल तर सावकाश या आणि हा एक्सपिरियन्स कसा आहे तो नक्की बघा.
सूर्यदेव यांचं दर्शन झालंय. हे बघा, चिपळूण आलंय आणि इकडे बरीच गर्दी दिसतेय. तर आता ट्रेन बऱ्यापैकी भरणार आहे. किती सुख असतं ना, आपल्याला बसायला जागा आहे आणि टेन्शन नाहीये काहीच. गर्दी बघा, जबरदस्त गर्दी आहे. आता आमचं खाऊन झालंय, चिपळूण सुटलंय. खाद्यपदार्थांच्या विक्रेत्यांची रेलचेल आता चालू होईलच पुढे सुद्धा. चिपळूणला सुद्धा येऊन गेले. आम्ही वडापाव खाल्लाय कारण खूप भूक लागलेली सकाळी लवकर उठल्यामुळे. सो आम्ही खाल्लं. आणि पॅसेंजरची हीच खरी मजा असते की इकडे भरपूर चंगळ असते खाण्याची, भरपूर भरपूर काय काय खायला मिळतं. चहा घ्या आणि झोप उडवा. झोपाळलेली माणसं बसली आहेत इकडे.
चहा घ्या, चहा आलायचा, चहा घ्या, ताजी ताजी चहा. चहा कोणाला इकडे? चहा, चहा घरगुती चहा,
आणि तुम्ही बघू शकता की बरीच गर्दी झाली आहे. लोक वरतीही बसलेत आणि जागा मिळेल तसे बसतायत.
घरगुती दहा
कितीही गर्दी असली तरी देखील हे विक्रेते इकडून तिकडून फिरतात आणि मेहनतीने आपले आपले पदार्थ विकायचा प्रयत्न करतात.
घरगुती चहा.
रीना खाऊ घेते. जी लोक उभी आहेत ती विचार करतायत आम्हाला बसायला कसं मिळेल, आणि जी लोक बसली आहेत ते विचार करतायत आम्हाला झोपायला कसं मिळेल. पण हा तुम्ही विचार करताय ना, मी पाय पसरून कसा झोपू. आता देव गोनबरे त्यांचा पॅसेंजरचा जुना नवीन, जुना म्हणजे त्यांच्या काळातला आणि नवीन म्हणजे आताच्या माझ्या काळातला अनुभव आपल्यासोबत शेअर कर, सांगा.
नाही, कसं होतं, आम्ही जेव्हा गावाला जात होतो ना तेव्हा आम्हाला म्हणजे कसं आम्ही इमर्जन्सीमध्ये निघायचो. इमर्जन्सी म्हणजे सुट्टी वगैरे हा प्रकारच नसायचा. तर मग जेव्हा दादरवरून सुटायची रत्नागिरी पॅसेंजर, तर मग सुटायची तर आम्ही येईपर्यंत फुल व्हायची, कारण शिमग्यात चाकरमान्यांची गर्दी फॅमिलीसोबत.
छोटे मुलं बालवाले
मग आमची सीट कुठे काय, विंडो सीट ही नाहीच आमच्या नशिबात. मग दरवाजा, दरवाजात नाही तर मग संडासात.
पाच पाच चार वाजता गाड्या सोडलेल्या त्या तुमच्या तिकडे बसून येतात.
हसायला आलं असेल तुम्हाला, म्हणजे पेपर घेऊनच यायचो आम्ही, त्या पेपरवर बसायचो किंवा चप्पलवर बसायचो, अशी आमची जर्नी होती.
चार वाजता आम्ही घरं सोडलेली आहे. चार वाजता घर सोडले आम्ही गाडीसाठी. सांगा मला तुम्ही, आम्ही बसून कोणी पण करते ऍडजस्ट, नाही असं नाही.
तर विषय असा आहे,
तुम्ही आल्या आल्या जर मला म्हणजे जागा दे रे, जागा दे, हे कसं आहे?
आम्ही सकाळी तीन वाजता उठतो, ऐंशी रुपयाचं तिकीट करून मुंबईत येतो.
हे झालं बरोबर दांडगी झाली म्हणजे तुम्ही उठा, तुम्ही बाजूलाच व्हा, आम्हाला बसायला पाहिजे.
पण ऐंशी रुपयाचं तिकीट काढण्यासाठी आम्ही रिक्षा करतो ती चारशे रुपयाची असते.
ही दांडगाई झाली, चुकीचं आहे. अगोदर आपण गाडीत प्रवास गाड्यात पण मिळाला आहे ना, पाच मिनिटं
तर तिथून आमची जर्नी पुढे होतो. जेव्हा आम्ही स्टेशनला येतो तेव्हा लोक झोपलेले असतात, आम्ही त्यांना डिस्टर्ब करत नाही.
आमच्या देणार तुम्हाला की जरा ऍडजस्ट करूया आपण.
आम्ही खाली सीट असते तिथे आम्ही बसतो आणि मग पुढची स्टेशन जशी येत जातात तसं त्यांना लोकांना उठवतात, हे उठा आता आम्हाला बसायला द्या.
नाही आमच्या कोकणातले लोक तुम्हाला नेणारच बसायला, हे आमचा विश्वास आहे.
त्याच्यावर पुढे चिपळूणपर्यंत येईपर्यंत लोक त्यांना बसवून सरका सरका असं करत सीटा फुल होत जातात.
आमच्या आयुष्यातली गाडी चालू झाल्यापासून प्रवास करतोय आम्ही, येणारच
आणि खेड वगैरे आलं की लोक मध्ये बसायला सुरुवात होतात
ही गाडी आहे ना
म्हणजे इथे.
इकडे.
हम्म.
वीरपर्यंत होती, तिथं चिपळूण केले, तिथे पुढे पुढे वाढत गेले.
हा,
त्यांची पण गाडी वीरच होती पहिले.
तर मग तुमचा
तर असा हा अनुभव आहे पॅसेंजरचा.
हम्म. आणि लग्नानंतर मोस्टली तर तुम्ही तुमच्या बायकोला रिझर्वेशननी घेऊन गेलात, तर आज म्हणजे पॅसेंजरनी नेण्याचं कारण की पैसे वाचवायचे होते की तुम्हाला अनुभव द्यायचा होता तुमच्या बायकोला, की म्हणजे
काय
म्हणजे काय तुमचं काय मत आहे यावर?
लग्नानंतरच असं म्हणजे कसं आहे, लग्नानंतर आता बायको म्हटलं की मग चला बाबा, एकतर आम्ही गर्दीतून गेलो, बाथरूम बिथरूमची काही सोय नसायची, लेडीजला मोस्टली प्रॉब्लेम येऊ नये वॉशरूम बाथरूमचा, म्हणून चला पॅसेंजरला रिझर्वेशन नाही गेलं की कसं थोडंसं हे मिळतं, रिलीफ मिळतं. आणि कसं एकदाच गावाला जायचं आहे तर मग थोडे करा सेविंग, जावा आरामात असा.
मेमो पण सोडलाय.
आणि आज
मग आजचा पॅसेंजर हा.
पेनवाल्याने मेमो आहे, पेनवाल्याने मेमो आहे, गोवावाल्याने मेमो आहे, ते पण ह्याच गाडीला असणार रत्नागिरीला.
आज का तर एकतर आपलं शिमगा होता मागे आणि गावी काही अडचणीमुळे शिमगा पुढे गेला, त्याच्यामुळे तिकीट मिळाली नाही.
बघा ना, दुपारच्या गाडीला बघा ना, दुपारच्या गाडीला एवढी गर्दी असते, स्टिकर लोक ह्या गाडी करतात.
आणि मग कशाला रिझर्वेशन, कुठे आता हजार हजार रुपये लक्झरीला टाकण्यापेक्षा चला जाऊया भेल खात, चायनीज भेल, मराठ्या लोकांची चायनीज भेल, वडापाव, कांदा भजी असे खात आम्ही आता चाललो आहोत.
ते तुम्हाला मेमो द्यायला जा ना, मग तेच सांगतो आता.
मी एवढे आपली बडबड केलेली आहे, माहीत नाही किती लोकांना आवडेल, पण आवडेल.
त्या पुढे नॉन स्टॉप ना बदला देवाला उतरलं पनवेलला, बस लोकल आमची जायला.
जे गावचे असतील ना जो ते करतील लाईक. तर तुम्ही जो कोकणातला असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि टाका तुमच्या दहा पंधरा लोकांना फॉरवर्ड करा आणि त्यांना पण सांगा अशी चेन चालू द्या आणि आपल्या कोकणातल्या यूट्यूबर लोकांना पुढे आणा.
नाही सांगतो त्याने जाणार.
कोकणी निखिल हा जर व्हिडिओ बघत असेल तू तर खाली एखादी टॅग कमेंट. आणि आपला आम्या कुबडे आम्ही कोकणी कार्टीचा अमित कुबडे जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर एक लाईक करा, कारण तुम्ही चिपळूणमधल्या वडापाव वाल्याला ज्याने पाय ठेवले होते पावावर त्याचा तुम्ही चांगला घेतलात, चांगली दखल घेतली त्याच्यावर आणि तो वडापाववाल्याला इथून बेदखल झाला त्याच्यामुळे.
येईल येईल एक दिवस नक्की कमेंट येईल सगळ्यांची.
हां, तर कोकणी कार्टी साहेब तुमची जर आली कमेंट तर बरं होईल आमच्या व्हिडिओसाठी.
आले ते टेम्पो आले.
आणि thank you, सर्व बघत आहात आणि आमचा अनुभव तुम्ही ऐकत असाल तर thank you.
Thank you, तुम्ही आम्हाला तुमचा हा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल. बघा मावशी भाजी घेऊन आल्यात.
सर्व दहा दहा रुपये, पन्नासच्या पाच.
आमच्या गाडी पॅक होती पूर्ण.
ह्याच्यापेक्षा पॅक. कालोख सगळ्या खिडक्यांना कालोख दिसत होता.
पन्नास रुपयाला पाच पुड्या
पन्नासच्या पाच भाज्या.
भाज्या असं विकतायत.
बघ
माझ्या अहोंनी आधीच सांगितलंय भाजी वगैरे घ्यायची नाही, सामान भरपूर आहे त्यामुळे, नाहीतर आता मी सुद्धा घेणार होते.
वांगी दोन घेतली ना चवळी
मजा येणार आहे या जर्नीमध्ये, एक वेगळाच अनुभव मिळतोय.
किती देव? दहा दहा रुपये.
आता आम्ही रोह्याला पोचलोय, म्हणजे रोह्यावरून गाडी सुटली आहे आणि खूप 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 गर्दी आहे.
ही लोकल आहे मुंबईवाली बघ, पनवेल हा खाली गाडी आहे पूर्ण. ही बघ
ती तिकडे जाते, पनवेलला जाते,
दाखवते तुम्हाला.
आहे दोन दोन गाडी आहे.
हा वडा वडापाव वडापाव. पण याच्यानंतर याच्यानंतर ती जाईल का?
इथे येईल खूप लेट सुटेल,
हे बघा खूप जास्त
अच्छा,
दोन अडीच सुटेल.
गर्दी आहे.
हा मग तोपर्यंत भर भरेल तिकडे.
हा
अं, देव तर म्हणाले ह्याच्याहून जास्त असते.
हा
होय, काय खाल्लं शिमग्याचं? सुकाट भाकरी काय खाल्लं? गार हवा गार. मम्मीच काय आहे एवढं? मग भाकरी सोबत काय खाल्लं? कवाट काय हवं काय आणि गार आहे तर शिमग्यात सरबत प्यायलंस की नाही?
हम्म वडावर बरोबर वडा
डिमांड किती आहे तुझी? बघ मग तुला विंडो पाहिजे, विंडो मधली सीट पाहिजे, मधली कुठली हवी? नको.
तुला पावणे तीनशे आहे गोरे गोरेगाव आहे
काय कुठं जाऊन आली? काय खाल्लं? मम्मी घ्या.
रोडावरून गोरेगाव कमी आहेत, बंद जास्त आहेत. इथे बरोबर आहे तुला.
बांद्राच्या उलट एक नंबर जायचं, पण अंधेरी गाड्या खूप आहेत.
घे माझा महादेव.
मम्मीकडे गेल्या गेल्या शांत झालं.
मम्मीचा हात तर मम्मीचाच असतो, केवढा पण रागीट पोरगा असो.
एक नंबर अंधेरी बांद्राला एक नंबर जायचं.
कमी आहे. सासूवाल्यांची सासू बनलीस तू, है ना? सासूवाल्यांची सासू बनलीस तू, त्यांच्यापेक्षा आवाज भारी. काय बरोबर ना? दोन दातांमध्ये एवढी एनर्जी.
रडत होत. देव बोलायला लागले तसं शांत झालं.
मग आता काय बोलेल ते? होय, मग कशी पाहिजे बघ. नाही तर मंडळी, आता आम्ही आलोय पनवेलच्या आसपास, पण पनवेलला नाही. हा घेतो घेतो. तर ही सगळी मंडळी आता मैत्री झालेली आहे. तर आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा सर्वांनी. आणि सर्वांना भेटून छान वाटलं. बघा, ह्या सगळ्या आपल्या आजूबाजूचेच गावचे आहेत. आणि ह्या आजी, आजी नाही काकी आणि काका बाहेर आहे तिकडे मस्त डोअरवर एन्जॉय करतायत. हा हा फुल हवेवर. आणि आम्ही एसी रूम मध्ये आहोत इकडे.
तर ही सगळी गर्दी पनवेलला उतरते. पनवेल आलंय, I mean येत आहे. तर आता ही सगळी गर्दी उतरेल, मग पनवेल नंतर गाडी पूर्ण खाली होईल. हवं तिकडे माणूस बसू शकतो एवढी खाली होते, रिकामी. आता आम्ही दिव्याला पोचलोय आणि आता आम्ही इकडनं गाडी पकडू सी एस टी साठीची आणि मग तिकडनं दादर आणि दादर टू मग बोरिवली. आता आम्ही ट्रेनमध्ये आहोत आणि दादरला उतरू. मग दादरला उतरल्यानंतर तिकडनं आम्हाला आम्हाला I hope we hope की फास्ट ट्रेन मिळेल बोरिवलीसाठी. मिळेल का?
कशाला आपण जाऊ स्लोने.
नाही, आता लवकर घरी जायचंय. कधी एकदा घरी जाते. बघूया कोणती मिळते. थकली आहे. आता आम्ही दादरवरनं गाडी पकडली आहे आणि आता आम्ही बोरिवलीला जाऊ. खूप घाईघाईत गाडी पकडली आहे. ही फास्ट आहे ही स्लो आहे? फास्ट आहे. मी पाहिलं नव्हतं. आमच्याकडे हे सगळं सामान आहे, त्याच्यामुळे गाडी ऑलमोस्ट सुटणार असं वाटत होतं. सो धावत धावत चढलोय, पण लेट आहे दोन तीन मिनिटं गाडी, त्याच्यामुळे अजून सुटली नाहीये. चला आता बोरिवलीला जाऊया. आता घरी पोचले की तुमच्याशी बोलते.
तर आम्ही साधारण चारच्या सुमारास घरी पोचलो. नंतर मग फ्रेश वगैरे झालो, मग जेवलो, मग सगळं सामान आवराआवर केली आणि म्हटलं आता तुमच्याशी बोलूया. तर बेसिकली हा प्रवास माझा पॅसेंजरचा खूप भन्नाट होता. खूप मजा आली. पॅसेंजरनी आधी एकदा प्रवास झाला आहे, पण तेव्हा सीझन नसल्यामुळे गर्दी नव्हती. आज गर्दीही अनुभवायला मिळाली, बरीच भांडणंही बघितली, पण प्रवासाचा आम्ही खूप आनंद घेतला, मजा केली. आम्ही गप्पा मारत आलो, खात खात आलो आणि आजूबाजूच्या गावातील काही लोकं भेटली, त्यांनी त्यांच्या गावात कसे शिमगे साजरे होतात त्याचा जो अनुभव आहे तो सांगितला. ऐकून खूप छान वाटलं. तर बऱ्याच नवीन गोष्टी कळल्या ऑफकोर्स, आणि बरीच आपली वाटणारी माणसं भेटतात या जर्नीमध्ये पॅसेंजरच्या, हे मला कळलं, तर खूप छान वाटलं मला. तर मी आणि पालखीचाही व्हिडिओ वेगळा अपलोड केला आहे, तर तो नक्की चॅनलला माझ्या व्हिजिट करून चेक करा आणि इवन मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तर तुम्ही तिथेही ते क्लिक करून बघू शकता. नक्की तुम्ही कमेंट्स करून कळवा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.